ऑर्डर केल्या केल्या अर्ध्या ते एका तासामध्ये घरी येणारा महागडा paneer tikka pizza अर्ध्या किमतीमध्ये व त्याहूनही अतिशय टेस्टी व ज्युसी पिझ्झा आज आपण घरच्या घरी बिना ओव्हन कढईमध्ये बनवणार आहोत. रेसिपी एकदम इंटरेस्टिंग आहे, प्लीज व्हिडिओ संपूर्णपणे पहा. तर नमस्कार, मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करत आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक बाउल घेतला आहे. तर पनीर टिक्काला जो मसाला लागणार आहे तो आपण बनवूया. त्याच्यासाठी मी इथे एक टेबलस्पून ऑइल घेतला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मसाला टाकला आहे व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मसाला जो आहे तो नॉर्मल आपला जो घरगुती असतो तोच घेतला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर टाकली, एक चमचा गरम मसाला टाकला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, धना पावडर थोडीशी मी अजून टाकली आहे, पाव चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले कमी जास्त करू शकता. थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि एक अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं बेसन. तर आता हे सर्व एकत्र आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी एक चमचा कसुरी मेथी पण टाकली आहे, त्याने अजून स्वाद छान येतो, आणि थोडासा लिंबाचा रस. आता परत आपण एकदा हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जो पनीर टिक्क्यासाठी मसाला लागतो तो इथे आपला मसाला रेडी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक छोटी वाटी किंवा दोन चमचे घट्ट दही घातले आहे. मी इथे जे दही आहे ते बाहेरचं वापरलेलं आहे, तुम्ही घरचं पण दही वापरू शकता. दही थोडा आंबटसर असेल तर पिझ्झाला आणखीन जास्त चव येते. आता याच्यामध्ये दोनशे ग्रॅम पनीर घालून घेते आणि सगळा मसाला व्यवस्थितपणे आपण पनीरला कोट करून घेऊया. आता हे पनीर हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि एक पंधरा मिनिटासाठी मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. तर आता आपण पिझ्झाला जो बेस लागतो तो पिझ्झा बेस बनवूया. तर त्याच्यासाठी मी इथे एक मोठं बाउल घेतलं आहे, त्याच्यामध्ये दीड कप मैदा घेतला आहे. आपल्याला पाहिजे असेल तर इथे गव्हाच्या पिठाचा पण आपण वापर करू शकतो. आणि इथे एक छोटी वाटी मी दही घेतला आहे. अगदी पाव चमचा खायचा जो नॉर्मल सोडा असतो तो घेतला आहे. पाव चमचा बेकिंग पावडर घेतली आहे.
थोडीशी मिरपूड घेतली आहे पाव चमचा आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलं आहे. तर आपण हे सर्व जिन्नस एकत्रपणे छान असं मळून घेऊयात. तर हा एकदम सॉफ्ट डो तयार होईल आपला. तर आपला इथे एकदम सॉफ्ट डो तयार झाला आहे. त्याला थोडंसं मी तेलाचा हात लावून अजून थोडंसं सॉफ्ट करून घेतले आणि एक पंधरा मिनटासाठी ह्याला आपण रेस्ट करायला ठेवून देणार आहे. त्याच्यामुळे आपला जो डो आहे तो व्यवस्थितपणे फुगून येईल. थोडासा जास्त मळून घेतल्यामुळे आपला जो पिझ्झा बेस आहे तो व्यवस्थित सेट होण्यास पण आपल्याला मदत होईल. आता आपण पंधरा मिनटासाठी हा डो असाच ठेवून देऊया. ज्याच्यामध्ये आपण हे डो बनवला आहे त्याच बाउलमध्ये थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यावर हा जो डो आहे तो ठेवायचा. वरून थोडंसं तेल लावायचं जेणेकरून आपला डो जो आहे तो वरून सुकणार नाही, सॉफ्ट राहील. आता पंधरा मिनटासाठी आपण हे असंच झाकून ठेवूया आणि आता आपण पनीर टिक्का बनवायला घेऊया. तर पनीर टिक्का बनवण्यासाठी मी इथे एक दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्या. मग आपण याच्यामध्ये जे पनीर मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं ते आपण आता फ्राय करून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे आता तेल हे गरम करून घेतलं आहे मी. तर त्याच्यामध्ये मी आता हा एक एक करून पीस घालून घेते. आपला गॅस जो आहे तो मीडियम आचेवरच ठेवायचा. बघा, त्यासाठी तेल पण चांगलं व्यवस्थित गरम पाहिजे, नाहीतर पनीर खाली थोडं चिकटू शकतं. तर आता हे पनीर मी सगळं मीडियम आचेवर व्यवस्थित तळून घेणार आहे, जे आपल्याला पिझ्झाच्या टॉपिंगसाठी लागणार आहे. तर आता हे सगळं पनीरचे पीस इथे घालून झाले आहेत आणि हे पहा, आपलं पनीर पण छान अगदी फ्राय होऊन रेडी आहे. तर आपण आता पिझ्झा बेस बनवायला घेऊया. तर इथे बघा, हा डो आपला व्यवस्थित फुलून आला आहे. तर त्याच्यावर थोडंसं मी असा मैदा टाकला आहे, जेणेकरून हाताला चिकटलं नाही पाहिजे. तर याचे मी आता असे दोन भाग करून घेते आहे.
आपण नेहमीच बाहेरून पिझ्झा मागवून खातो, कधीतरी असा घरात बनवलेला पिझ्झा पण खाल्ल्याने चेहऱ्यावर आनंद वेगळाच असतो. नक्कीच ह्या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, खूपच भारी पिझ्झा होतो. थोडा वेळ लागतो पण टेस्टी, ज्युसी आणि खूपच भारी बनतो. तर मी हा पिझ्झाचा जो बेस आहे तो गोळा करून घेतला आहे छान, थोडासा मैदा टाकून असा थोडासा भाकरीप्रमाणे थापून घेते आहे. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही इथे लाटून पण घेऊ शकता. आता पहा, असा मी थापून घेतला इथे. आता मी इथे एक प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकून ते ऑइल पूर्णपणे प्लेटला लावून घेतलं आहे. त्याच्याने पिझ्झाचा बेस आहे तो खाली चिकटणार नाही. तर आता आपण पिझ्झा जो आहे, जो आपण बनवला आहे बेस, तो ह्याच्यावर घालून घेऊया आणि व्यवस्थितपणे असं परत एकदा मी ह्याच्यावर प्लेटवर सेट करून घेत आहे. जास्त पण पातळ पसरवायचा नाही, एकदम थोडा मीडियम साईजमध्ये ठेवायचा. आणि आता साईडने मी अशी बोटं लावून घेत आहे, जेणेकरून थोडे आपले पिझ्झाला डिझाईन पण येईल आणि व्यवस्थितपणे कडेने पण सेट होईल. आता हे पूर्णपणे कडेने सेट करून झालं आहे माझं, हे पहा. आता मी एक काटा चमचा घेऊन काट्या चमच्याने असे मध्ये मध्ये डॉट देणार, त्याच्यामुळे आपला जो पिझ्झा बेस आहे तो फुलणार नाही, तसाच फ्लॅट राहील आणि आपली डिझाईन पण सेम बाजारच्या पिझ्झासारखीच येईल. तर हे असे डॉट मी पाडून घेतले आहे, हे पहा. तर आता वरून पण थोडंसं तेल लावून पूर्णपणे पिझ्झा बेसला ग्रीस करून घ्यायचं, त्याच्यामुळे आपला पिझ्झा जो आहे तो व्यवस्थित बेक होईल, कच्चा पण राहणार नाही आणि दिसायला पण मस्त दिसेल आणि कलर पण छान येईल. तर आता आपण टॉपिंगला सुरुवात करूया. तर आपला पिझ्झा बेस असा रेडी झाला आहे.
तुम्हाला ना इथे जर म्हणजे तुम्हाला एक मी टीप देते, इथे जर असं वाटत असेल पिझ्झा आपला कच्चा राहील की काय, तर तुम्ही ना तव्यावर असं थोडंसं शेकून घेऊ शकता दोन्ही साईडने आणि नंतर टॉपिंग करू शकता. तर मी इथे तसं नाही केलं, मी इथे डिरेक्टलीच टॉपिंग करून घेते आहे. तर मी आता इथे सर्वप्रथम पनीरचा जो मसाला शिल्लक राहिलेला ना तोच थोडासा ह्याच्यावर मी लावून घेते. इथे तुम्ही शेजवान चटणी पण लावून घेऊ शकता, त्याच्याने पण अजून मस्त स्वाद येतो. तर मी हा पनीरचा जो राहिलेला मसाला आहे तो पूर्णपणे असा लावून घेते. ह्या मसाल्याने पण खूपच छान टेस्ट येते. तर हा पूर्णपणे लावून झाला आहे. तर आता मी ह्याच्यावर चीज घालून घेते आहे. तुम्ही इथे मोझरेला चीजचा पण वापर करू शकता. मी जे स्लाईस असतात त्या चीजचा वापर केला आहे. ह्याच्याने पण पिझ्झा तेवढाच अप्रतिम लागतो. स्लाईसचे आता हे छोटे छोटे तुकडे करून मी असे टाकले आहेत. दिसायला पण किती मस्त दिसते बघा. इथे तुम्ही चीजचा कमी जास्त प्रमाण जसं आपल्याला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. तर आता इथे मी उभा कापलेला कांदा घालून घेते आहे. भाज्या ज्या आहेत ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. तर असा पूर्णपणे हा कांदा आहे तो असा पसरवून घ्यायचा. हे पहा, आता मी टोमॅटो पण असा बारीक कापून घेतला आहे उभा. तर ते टोमॅटोचे पीस पण एक एक करून आपण पूर्ण पिझ्झावर ठेवून घेऊया. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. इथे आता आपण जे आपलं मेन इन्ग्रेडियंट आहे पनीर, ते पनीरचं टॉपिंग करून घेऊया आपण. इथे पनीर जरा जास्तच प्रमाणात घालायचं, कारण मेन आपला paneer tikka pizza आहे. तर हे पूर्णपणे मी असं घालून घेते. पनीर पण बघा किती छान दिसते. बाहेरून जर मागवलं तर आपण एवढं तर पनीर नाही येत आणि पनीर तर नसतंच, ते टोफूचा जास्त वापर केलेला असतो. हे असं ओरिजिनल पनीर वापरल्यामुळे पिझ्झाला खूपच जास्त टेस्ट येते आणि आपण जे आपल्याला पाहिजे ते हात सोडून वापरू शकतो, कमी जास्त जसं पाहिजे तसं परफेक्ट पिझ्झा बनवू शकतो घरात. त्याच्यामुळे नक्की असा पिझ्झा एकदा करूनच बघा, खूपच छान लागेल. आणि आता वरून मस्त ग्रीन ग्रीन कॅप्सिकम, सिमला मिरचीचे असे स्लाइस करून टाकते आहे मी.
आणि इथे ह्या ज्या भाज्या आहेत ना, तुम्ही म्हणजे अशा थोडंसं एक चमचा तेल टाकून तव्यावर थोड्याशा अशा स्टर फ्राय करून घेऊ शकता. पण मी तसं नाही केलं, मी असं कच्च्याच टाकल्या आहेत. कच्च्या पण भारी लागतात आणि तशा पण भारी लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी इथे मका टाकला आहे. मका थोडा असं पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून वाफवून घेतले आहेत मी आणि वर असे टाकून घेते. दिसायला पण बघा किती मस्त दिसते. भाज्यांमध्ये तुम्ही इथे फरसबीचा पण वापर करू शकता, मशरूमचा वापर करू शकता. भरपूर प्रमाणात भाज्या आहेत, तुम्हाला ज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकता आणि ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात वापरू शकता. तर आपला हा पिझ्झा टॉपिंग सगळं करून झालं आहे. आता मी परत एकदा इथे चीज स्लाइसचा वापर करणार आहे. वरून पण चीज घालून घेते आहे, त्याच्याने पिझ्झा आपला अजूनच टेस्टी होईल आणि दिसायला पण खूपच मस्त दिसेल. तर इथे पण मी स्लाइसचाच वापर केलेला आहे, तुम्ही मोझरेला चीजचा पण वापर करू शकता. आता आपण पिझ्झावर थोडासा ओरिगॅनो स्प्रिंकल करून घेऊया आणि थोडेसे जे चिली फ्लेक्स असतात ना ते पण स्प्रिंकल करून घेऊया. तर आता माझ्याकडून हे पाकीटमधून असे पडत नव्हते, तर मी ते थोडे असे हातावर घेतले आणि हातावरून आता असे हे स्प्रिंकल करून टाकते आहे. तर थोडे थोडासा ओरिगॅनो आणि थोडेसे चिली फ्लेक्स आणि वरून थोडीशी मिरपूड जी असते ना ती पण स्प्रिंकल केली तरी पण चालते. तर आता परत एकदा मी पिझ्झाच्या ज्या आपल्या कडा आहेत त्या व्यवस्थित तेल लावून सेट करून घेते, जेणेकरून पिझ्झा आपला पटकन कडेने निघाला पाहिजे बेक झाल्यानंतर. तर बेक व्हायच्या अगोदरच आपला पिझ्झा किती छान दिसतोय बघा, बनल्यावर किती टेस्टी बनेल. तर मी एका कढईमध्ये इथे तीन मुठी मीठ गरम करायला ठेवलेलं, तुम्ही इथे जाड मिठाचा पण वापर करू शकता. आणि त्याच्यावर मी एक जाळी ठेवली. आता त्याच्यावर आपला जो पिझ्झा आपण बनवला आहे तो ठेवला आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून झाकून ठेवलं आहे. तर हा पिझ्झा बनायला मीडियम आचेवर जवळजवळ अर्धा तास लागतो. तर आपला जो पिझ्झा आहे तो इथे बेक होऊन रेडी झाला आहे. तर आपण आता पीसेसमध्ये कटिंग करून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीनच असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. तसेच इतर व्हिडिओ पण माझे पाहायला विसरू नका. तर आपला जो पिझ्झा आहे तो बघा किती छान, मस्त आणि टेस्टी झालेला आहे. पिझ्झा खायला तुम्ही पण सर्वांनी या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.